नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. आज आपण श्री गणेश अथर्वशीर्षाचा अर्थ पाहणार आहोत मराठीमध्ये. मैत्रिणींनो, श्रावण संपला, रम्य चतुर्थीची पहाट झाली, सज्ज व्हा उधळण्यास पुष्पे, आली आली गणाधीशाची स्वारी आली. तर आज आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि या गणेश चतुर्थीच्या वेळी आपल्या घरामध्ये आपण श्री गणेशाचं अथर्वशीर्ष अवश्य पठण करावं किंवा श्रवण करावं. तर याचा अर्थ काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गणाचा नायक असलेल्या तुला नमस्कार असो. तूच प्रत्यक्ष आदितत्व आहेस, तूच केवळ सर्व जगाचा निर्माता आहेस आणि तूच केवळ विश्वाचं धारण करणारा आहेस. तूच केवळ संहार करणारा आहेस आणि तूच खरोखर हे सर्व ब्रह्म तूच आहेस. तू प्रत्यक्षात शाश्वत आत्मतत्व असं तूच आहेस. मी ऋतू आणि सत्य या परमात्म्याच्या दोन्ही अंगांना अनुलक्षून वरील सर्व म्हणत आहे. माझं तू माझं रक्षण कर, वक्त्याचं तुझं गुणवर्णन करणाऱ्याचं रक्षण कर, श्रोत्यांचं रक्षण कर, तसंच देणाऱ्याचं रक्षण कर, म्हणजेच गुरूंचं रक्षण कर, शिष्याची उपासना आणि ती उपासना धारण करण्याचं शिष्याचं रक्षण तू कर. ज्ञानदात्या गुरूंचं रक्षण कर, शिष्यांचं रक्षण कर, मागच्या बाजूने रक्षण कर, समोरून रक्षण कर, डावीकडून रक्षण कर, उजवीकडून रक्षण कर आणि ऊर्ध्व दिशेकडून रक्षण कर, उदर दिशेकडून रक्षण कर, सर्व बाजूंनी सर्व ठिकाणी माझं रक्षण कर, रक्षण कर, असा हा अर्थ तिसऱ्या कडव्याचा येतो. तू ब्रह्म आहेस, तू चैतन्यमय आहेस, तू आनंदरूप आहेस, ज्याहून दुसरं काहीच तत्व नाही असं सच्चित व आनंद या रूपाने प्रतीत होणारं एकच तत्व तू आहेस. तू प्रत्यक्ष ब्रह्म आहेस, तू नाना प्रकारे नटलेल्या विश्वाचं ज्ञान आहेस. तू सर्व साक्षीभूत एकतत्वाचं विशिष्ट असं ज्ञान आहेस. हे सर्व जग तुझ्यापासून उत्पन्न होतं आणि हे सर्व जग तुझ्यामुळे स्थिर राहतं. हे सर्व जग तुझ्या ठिकाणीच परत येऊन मिळतं. तू पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश आहेस. तू परा, पश्यंती, मध्यमा व वैखरीही आहेस. वाणीची चारी रूपं तूच आहेस. पुढच्या श्लोकामध्ये असं वर्णन करण्यात येतं की तू सत्व, रज, तम या त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस. तू स्थूल देह, सूक्ष्म देह व कारणदेह या देहत्रयांच्या पलीकडचा महाकारण आहेस आणि तू जागृत अवस्थेत, स्वप्नावस्थेत किंवा सुषुप्त अवस्थेमध्ये या तीन अवस्थांच्या पलीकडचा तुर्यावस्था रूप आहेस तू. भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळांच्या पलीकडचा आहेस. मनुष्य शरीरातील मूलाधार चक्रांमध्ये तू नेहमी स्थित आहेस आणि तू इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती व क्रियाशक्ती या तिन्ही शक्तींचा आत्मा देखील तूच आहेस. योगी तुझे नित्य ध्यान करीतात. तू ब्रह्मदेव, तू विष्णू, तूच रुद्र, तूच इंद्र, तूच अग्नी, तूच वायू, तूच सूर्य, तूच चंद्र, तूच ब्रह्म, तूच भू, तसंच भुवा, तूच स्वाहा, तूच ओंकार सुद्धा आहेस. गणेश शब्दाचा आदिवर्ण ग याचा प्रथम उच्चार करून वर्णातील प्रथम वर्ण अ याचा उच्चार केला. त्याचे समोर अनुस्वार अर्धचंद्राकार शोभणाऱ्या ओंकाराने युक्त असा उच्चार केला आहे की हे तुझ्या बीजमंत्राचं म्हणजे ग रूप होय. गकार हे पूर्वरूप आहे आणि अकार हे मध्यरूप आहे आणि अनुस्वार हे अनंत अंतरूप आहे व प्रणवरूप बिंदू हे पूर्वीच्या तिन्हीही व्यापणारं, पृथ्वीच्या तिन्ही व्यापणारं उत्तररूप आहे. या सर्वांचे एकीकरण करणारा नाद म्हणजे तूच आहेस. सर्वांचं एकत्रोच्चारण म्हणजे संधी. अशा रीतीने बीजमंत्र सिद्ध होणं हीच ती गणेश विद्या. या मंत्राचा गणकृषी आहे आणि या मंत्राचा निदृश्यद्राई हा छंद म्हणण्याचा प्रकार आहे. गणपती देवता आहे. ओम गं गणपते नमा हा तो अष्टाक्षरी मंत्र होय. आम्ही एकदंताला जाणतो, आम्ही वक्रतुंडाचं ध्यान करतो, त्यासाठी एकदंत आम्हास प्रेरणा करो. या भागास गणेश गायत्री असं सुद्धा म्हणतात. एकदंत असलेला, चार हात असलेला, उजव्या बाजूच्या वरच्या हातापासून प्रदक्षिणाक्रमाने त्याच बाजूच्या खालच्या हाताप्रमाणे पर्यंत अनुक्रमे पाश, अंकुश, दात व वरदमुद्रा धारण करणारा, ध्वजावर मूषकाचे चिन्ह असणारा, तांबड्या रंगाचा लांबट उदर असलेला, सुपासारखे कान असलेला, रक्तवस्त्र धारण करणारा, तांबड्या रक्तचंदनाच्या गंधानं ज्याचं अंग विलोपित झालं आहे असा, तांबड्या पुष्पांनी ज्याचे उत्तम पूजन केलं आहे असा, भक्तांवर दया करणारा, सर्व जगाचं कारण असणारा, अविनाशी, सृष्टीच्या आधीच प्रकट झालेला, प्रकृती पुरुषापलीकडचा देव असं जो नित्य ध्यान करतो तो योगी किंबहुना योग्यांत श्रेष्ठ होय. व्रताचा समूह म्हणजे तपश्चर्या आणि तिच्या अधिपतीस नमस्कार असो. गणांच्या नायका नमस्कार असो. सर्व अधिपतींतील प्रथम अधिपतीस नमस्कार असो. लंबोदर, एकदंत, विघ्ननाशी, शिवसुत अशा श्री वरदमूर्तीला नमस्कार असो असा दहाव्या श्लोकामध्ये दहाव्या श्लोकाचा अर्थ आहे.
आणि त्याच्यानंतर 11व्या श्लोकाचा सांगते. या अथर्वशीर्षाचे जो अध्ययन करतो तो कसा असतो? ब्रह्मरूप होतो. त्याला कोणत्याच विघ्नाची बाधा होत नाही. तो सर्व बाजूंनी सुखात वाढतो. हिंसा, परदगामना, चौर्य व पापसंसर्ग या पाचही महापापांपासून तो मुक्त होतो. संध्याकाळी पठण करणारा दिवसा अजाणपणे केलेल्या पापांचा नाश करतो. सकाळी पठण करणारा रात्री नकळत केलेल्या पापांचा नाश करतो आणि संध्याकाळी व सकाळी पठण करणारा विघ्नमुक्त होतो. धर्म, अर्थ, काम व मोक्ष मिळवतो. हे अथर्वशीर्ष शिष्यभाव नसलेल्या माणसाला सांगू नये. जर कोणी अशा अनधिकारीस मोहाने देईल तर तो मोठा पापीच होतो. या अथर्वशीर्षाच्या सहस्र आवर्तनाची जी जी कामना मनुष्य करील ती ती योगे सिद्ध होईल. या अथर्वशीर्षाने जो गणपतीला अभिषेक करतो तो उत्तम वक्ता होतो. चतुर्थीच्या दिवशी काही न खाता जो याचा जप करतो तो विद्यासंपन्न होतो, असं अथर्वण ऋषींचे वाक्य आहे. याला जप करणाऱ्याला ब्रह्म व आद्या म्हणजेच माया यांचा विलास कळेल, तो कधीच भीत नाही. जो दुर्वांकुराने हवन करतो तो कुबेरा समान होतो. जो साळींच्या लाह्यांनी हवन करतो तो यशस्वी, सर्वकंश बुद्धिमान होतो. आणि जो सहस्र मोदकाने हवन करतो त्याला इष्टफल प्राप्त होतं. जो घृतयुक्त समिधांनी हवन करतो त्याला सर्व मिळतं, अगदी सर्व काही प्राप्त होतं. योग्य प्रकारे याचा उपदेश केल्यास करणारा सूर्यासारखा तेजस्वी होतो. सूर्यग्रहणात महानदीतीरी किंवा गणपती प्रतिमे सानिध्य जप केल्यास हा मंत्र सिद्ध होतो. असा मंत्र सिद्ध करणारा महाविघ्नांपासून मुक्त होतो आणि महादोषापासून मुक्त होतो. तो सर्वज्ञ होतो, तो सर्वसंपन्न होतो. जो जो हे असे जाणतो असे हे उपनिषद आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. धन्यवाद.